राहुरी इथल्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या उद्यानविद्या विभागातील चिक्कू विक्रीतून विद्यापीठाला चाळीस लाखांचा महसूल प्राप्त. चिक्कूपासून मिळणाऱ्या महसुलात यावर्षी तेवीस टक्क्यांची वाढ. पारनेर तालुक्यात बिबट्यांच्या वाढत्या संख्येमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या जेरबंद, तर चोंभूतमधील मस्केवाडीतील जेरबंद बिबट्या निसटला. शेतकऱ्यांना लुटणाऱ्या औषध विक्री संदर्भातील घोटाळ्याची सांगली जिल्हा प्रशासनानं घेतली गंभीर दखल. एकोणतीस कृषी केंद्रावर निलंबनाची कारवाई, आठ केंद्रांना कायमचं टाळं. वाशिम जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं एक फेब्रुवारीला जिल्ह्यातील सुशिक्षित तरुणांसाठी उमंग नोकरी मेळाव्याचं आयोजन. पोलिसांच्या बलिदानाचा सन्मान करण्यासाठी सायबर गुन्ह्यांच्या विरोधात जनजागृती करण्याच्या उद्देशानं नागपूर शहर पोलिसांच्या वतीनं उद्या शहरात टायगर रनचं आयोजन. बाल किशोरवयीन कामगार मुक्ती अभियानाअंतर्गत वाशिमच्या कामगार विभागानं कारंजा इथून सात बालकामगारांची केली सुटका, तीन आस्थापनांवर कारवाई करून गुन्हे दाखल. जालना जिल्ह्यात घर घर संविधान उपक्रमाला सुरुवात. ग्रामपंचायत अधिकाऱ्यांनी स्वयंस्फूर्तीनं आणि स्वखर्चानं सुरू केला संविधानाची प्रत घरोघरी वाटण्याचा उपक्रम. सोलापूरचे पालकमंत्र्यांनी घेतला जिल्ह्यातील शासकीय विभागांचा आढावा. प्रशासनानं सर्वसामान्यांची कामं सकारात्मक दृष्टिकोन ठेवून त्वरित मार्गी लावण्याचे दिले निर्देश. आणि बुलडाणा जिल्हा कारागृहासाठी जिल्हा नियोजन विभागाच्या निधीतून मिळाली रुग्णवाहिका. कैद्यांची रुग्णालयात सुरक्षितरित्या ने आण करण्याची होणार सोय.